Panvel तालुका प्रेस क्लबचे सदस्य व रायगड जिल्हा प्रेस क्लबचे सल्लागार संजय कदम यांच्या 30 वर्षाच्या पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रातील कार्याची दखल घेत रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलच्या वतीने व्यवसाय सेवा पुरस्कार आणि शांतता आणि संघर्ष निवारण पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले.
तू चाल पुढं, तुला र गड्या, भीती कशाची, पर्वा भी कुणाची. निष्पक्षपातीपणे, शुद्ध हेतूने आणि निर्भीड लेखणीच्या माध्यमातून समाज मानसापर्यंत थेट पोचण्याचा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकारिता. पत्रकारिता हा लौकिक अर्थाने व्यवसाय जरी समजला जात असला तरी पत्रकारिता हे व्रत आहे आणि गेली अनेक वर्ष ज्या चिकाटीने आणि जिद्दीने हे व्रत तुम्ही अंगीकारले आहे ती तुमची जिद्द खरोखरच कौतुकास्पद आहे. मास मीडिया क्षेत्रातून शिक्षण घेतल्यानंतर गेली 25 वर्ष दैनिक सामनामध्ये आणि इतर अनेक वृत्तपत्रांद्वारे तुम्ही सगळ्याच स्तरावरील घटना थेट जनसामान्यांपर्यंत पोचवत आला आहात. घटना, तथ्य, कल्पना आणि लोकमत या सगळ्या घटकांच्या परस्पर संवादावर अहवाल तयार करून तो अचूकपणे, सर्वार्थाने संतुलितपणे आणि मुख्यतः प्रामाणिक आणि निष्पक्षतेचे पालन करत लोकांपर्यंत लेखणीच्या माध्यमातून पोचवणे हेच खरे उत्तम पत्रकारितेचे लक्षण आहे. आणि या सगळ्याच कसोट्यांवर खरे उतरून आजच्या काळातही तुमच्यातला खरा पत्रकार जिवंत ठेवण्यात तुम्ही यशस्वी झाला आहात. पत्रकारिता करता करता समाजातल्या गरजू घटकांना निरपेक्षपणे मदतीचा हात पुढे करून माणुसकीचा एक आगळा वेगळा आदर्शही तुम्ही समाजापुढे ठेवला आहे. कोविडच्या साथीच्या रोगाच्या काळात तुम्ही समाजासाठी केलेले हे कार्य अधिक अधोरेखित झालं. विविध सामाजिक संस्थांमधून समाजाभिमुख कामे करताना तसेच महाराष्ट्र शासनातर्फे विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून आपली जबाबदारी पार पाडताना आपल्या समाज बांधवांना न्याय देण्यासाठीची तुमची तळमळ उल्लेखनीय आहे. तुमच्या या सातत्यपूर्ण कार्याची दखल घेऊन अनेक संस्थांनी पुरस्कार देऊन तुम्हाला सन्मानित केले आहे. तसेच याच तुमच्या कार्याच्या सन्मानार्थ नुकतीच रायगड प्रेस क्लबचे जिल्हा सल्लागार म्हणून तुमची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तुमच्यातले अंगभूत पत्रकारितेचे गुण आणि समाजहिताची कामं करण्याची तुमची आवड याची उत्तम सांगड घालत तुमच्यातल्या आदर्श पत्रकाराचा आलेख तुम्ही कायमच चढता ठेवला आहे तुमच्यातल्या याच आदर्श पत्रकाराचा गौरव करताना आज आम्ही रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलच्या सभासदांना मनापासून आनंद होत आहे. तुमच्यावर सदैव देवी सरस्वतीचा आशीर्वाद राहो आणि तुमच्या लेखणीची धार उत्तरोत्तर वाढत राहो, याच सदिच्छांसह हे सन्मानपत्र आम्ही तुम्हाला प्रदान करतो.
पनवेल शहरातील सिंधी पंचायत सभागृह येथे हा सोहळा संपन्न झाला. रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलतर्फे दरवर्षी व्यवसाय करतानाच समाजासाठी काम करणाऱ्या एखाद्या सेवाभावी व्यक्तीला व्यावसायिक सेवा पुरस्कार प्रदान करण्यात येत असते. पनवेल तालुका प्रेस क्लबचे सदस्य व रायगड जिल्हा प्रेस क्लबचे सल्लागार संजय कदम यांच्या 30 वर्षाच्या पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रातील कार्याची दखल घेत रोटरी 3131चे जिल्हा गव्हर्नर शीतल शहा यांच्या हस्ते व्यवसाय सेवा पुरस्कार आणि शांतता आणि संघर्ष निवारण पुरस्कारने त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी रोटरी जिल्हा प्रथम महिला रागिनी शहा, सहाय्यक गव्हर्नर डॉक्टर किरण कल्याणकर, PDG doctor Girish गुणे, अध्यक्ष शैलेश पोटे, सचिव दीपक गडगे, रोटरियन आणि अनस रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रल सदस्य उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.